सुरळीची वडी म्हणा किंवा खांदवी, गोल गरगरीत असा हा नाजूक पदार्थ खायला खूप मस्त असा लागतो. आज आपण अगदी पारंपरिक अचूक पद्धतीने मस्त खमंग फोडणीचा वर्षाव केलेली ही सुरळीची वडी कशी बनवायची ते इथे पाहणार आहोत. समोसा, कचोरी याचसोबत हा पिवळा धमक पदार्थ नाश्त्यामध्ये खूप आवडीने खाल्ला जातो. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं आपण वडीसाठी लागणारं पीठ बनवून घेऊयात. तर इथं या भांड्यामध्ये मी घेत आहे 1 वाटी आंबट दही. हे दही आपण हलकंसं फेटून घेऊयात. यामध्ये मी घालत आहे 1 वाटी बेसन पीठ. हे बेसन पीठ इथं मी चाळून घेतलं आहे. बेसन पीठ आणि दही आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. तिखटानुसार यामध्ये आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घालूयात. तर हिरवी मिरची आणि जिरं एकत्र वाटून घेतलं आहे. 1.5 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट मी यामध्ये घातली आहे. त्याचसोबत पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग आणि चवीपुरतं मीठ आपण घालूयात आणि हे एकत्र मिक्स करून घेऊयात. आता ज्या वाटीमध्ये आपण दही घेतलं होतं त्याच वाटीच्या मेजरमेंटनी यामध्ये आपण 2 वाटी पाणी घालणार आहोत आणि हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. सुरळी वडीसाठी तुम्ही हे पीठ कसं शिजवताय हे खूप महत्त्वाचं. जर तुम्ही हे पीठ कुकरमध्ये वाफवून घेणार असाल तर यामध्ये थोडं जरी पाणी जास्ती झालं, पीठ कितीही व्यवस्थित वाफवून घ्या, पण मग मिश्रण आपलं पातळ होतं आणि मग त्याच्या वड्या व्यवस्थित निघत नाही. त्याचबरोबर जर तुम्ही कढईमध्ये हे पीठ शिजवणार असाल तर मग पाणी कमी जास्ती झालं तरी ते व्यवस्थित ॲडजस्ट होतं. तर इथं 1 वाटी दही आणि त्याचसोबत आपण 2 वाटी पाणी यामध्ये वापरलं आहे. हे मिश्रण आपण गाळणीमध्ये व्यवस्थित असं गाळून घेऊयात. मसाल्याचे हे जे जाडसर कण आहेत ते आपण बॅटरमध्ये ठेवणार नाही आहोत, पण त्याचा फ्लेवर मात्र त्या बॅटरमध्ये उतरायला हवा. हे आपण आता पुढे शिजवून घेऊयात. तर इथं गॅसच्या लो फ्लेमवर कढईमध्येच इथं मी हे पीठ शिजवून घेत आहे. तर तुम्ही पाहताय जाड बुडाची अशी मी इथं कढई वापरली आहे. इथं आपल्याला हे बॅटर सतत असं स्पॅच्युलानी हलवायचं आहे, जेणेकरून यामध्ये गिठोळ्या होणार नाही आणि जर झाल्याच तर आपल्याला त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर हळूहळू तुम्ही पाहताल थोड्याच वेळात हे पीठ घट्टसर व्हायला लागेल. पुढे 15 ते 20 मिनिटातच हे पीठ शिजेल, पण तोपर्यंत इथं आपल्याला हे पीठ एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून कढईच्या बुडाला ते लागणार नाही आणि पीठ एकसारखं असं शिजेल. तर इथं व्यवस्थित असं मी हलवून घेतलं आहे. आपण आता एक 2-3 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूयात आणि छान अशी वाफ काढून घेऊयात, म्हणजे पीठ पटकन शिजेल. आता कढईमध्ये पीठ शिजवताना अगदी घट्ट होस तोपर्यंत पीठ शिजवायचं नाही आणि मध्ये मध्ये ते चेक देखील करायचं. तर अशा पद्धतीने इथं हे पीठ प्लेटवर स्प्रेड करून पाहायचं, थोडं थंड होऊ द्यायचं. कढईमधलं पीठ आपण पुन्हा एकदा हलवून घेऊयात, म्हणजे ते कढईला लागणार नाही. आता थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने ह्याची वडी बनतीये का ते चेक करायचं. जर इथं परफेक्ट अशी ही वडी बनली की समजायचं तुमचं पीठ व्यवस्थित असं शिजलं आहे. गॅस बंद करण्या अगोदर ही स्टेप नक्की करा, म्हणजे तुमच्या वड्या फसणार नाहीत. सगळ्यात शेवटी आपण हे पीठ पुन्हा एकदा छान मिक्स करून हलवून घेऊयात. एखादी जर त्यामध्ये गुठळी दिसली तर ती देखील आपण फोडून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहताय अशा कन्सिस्टन्सीचं इथं हे पीठ मी शिजवून घेतलं आहे. बिलकुल जास्ती घट्ट असं हे पीठ शिजवलं नाहीये. आपण आता गॅस बंद करूयात आणि सुरळी वडी करायला घेऊयात.
आता इथं हे पीठ गरम असतानाच एखाद्या प्लॅटफॉर्मवर किंवा प्लेटमध्ये अगदी थिन लेअरवर स्प्रेड करून घ्यायचं. तर गॅस ओटा इथं मी स्वच्छ करून घेतला आहे आणि त्यावरच इथं मी हे पीठ असं पसरून घेत आहे. जितकं जमेल तितकं पातळसर आपल्याला इथं हे पीठ पसरून घ्यायचं आहे. आता इथं हे पीठ असं पसरवताना कढईमधलं पीठ मात्र झाकून ठेवायचं, जेणेकरून ते गरम राहील. अशी स्टीलची प्लेट देखील तुम्ही इथं यूज करू शकता. आता या पिठामध्ये आपण दही वापरलं होतं, त्यामुळे पितळ किंवा तांब्याचं ताट किंवा परात इथं वापरायची नाही. त्यावर रिॲक्शन तर होतेच, पण पीठ तसंच ताटाला किंवा परातीला चिकटून राहतं आणि वड्या व्यवस्थित निघत नाही. तर अशा पद्धतीने प्लेटची दोन्ही बाजू आपण इथं यूज करू शकतो. स्टीलच्या प्लेटवर पीठ व्यवस्थित पसरवता येतं आणि वड्या न चिरटता न तुटता निघतात. आपण आता हे सेट होण्यासाठी ठेवूयात आणि पटकन फोडणी बनवून घेऊयात. फोडणीसाठी इथं तडका पॅनमध्ये मी घेतला आहे 2 चमचे तेल. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये छोटा अर्धा चमचा जिरं घालूयात. त्याचसोबत हिरवी मिरची मी उभी मधोमध चिरून घेतली आहे, ती मी यामध्ये घालत आहे. त्याचसोबत घालूयात थोडंसं हिंग आणि कढीपत्त्याची पानं. आपण आता स्पूननी एकदा हे हलवून घेऊयात, म्हणजे फोडणी छान बसेल. आता ही फोडणी गरम असताना घालायची नाही, ही थंड होऊ द्यायची आणि मग आपण ती वड्यांवर घालणार आहोत. आता ही फोडणी जी आपण बनवली आहे, तर काही जण रोल्स केल्यावर वरून ती फोडणी घालतात, काही रोल्स बनवण्या अगोदर फोडणी घालतात. कोणतीही पद्धत तुम्ही इथे यूज करू शकता. तर इथे ही फोडणी थोडी थोडी अशी मी वरून घालून घेतली आहे. त्यावर आपण ओलं किसलेलं खोबरं देखील घालणार आहोत आणि अगदी चिमूटभर लाल तिखट आपण यावर थोडंसं स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. अशी फोडणी आतून घातल्याने वडी खाताना एखादी हिरवी मिरची किंवा कुरकुरीत कढीपत्ता दाताखाली आल्याने ही सुरळीची वडी टेस्टला अगदी मस्त अशी लागते. सुरीनी असे कट्स मारून घ्यायचे. आता रोलसाठी आपण मधली स्ट्रीप यूज करूयात. सुरीनी खालची साईड मोकळी करून घ्यायची आणि मग अगदी अलगद हाताने हा रोल बनवायचा. पीठ जर व्यवस्थित शिजलं तर पीठ प्लॅटफॉर्मला बिलकुल चिकटत नाही, रोल छान बनतात आणि वडी मस्त निघते. सुरळीची वडी नाजूकच असते, त्यामुळं खूप जास्ती जाड किंवा अगदीच बारीक बनवायची नाही. तर या मापाच्या वड्या इथं आपण बनवणार आहोत. वरची बाजू इथं सुरीने मी कट करून घेत आहे. तर तुम्ही इथं पाहताय किती सुंदर अशी ही वडी झाली आहे. मस्त रोल इथं बनला आहे. अशाच पद्धतीने आपण आता बाकीच्या वड्या बनवून घेऊयात. सुरळीच्या वडीसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन व्यवस्थित शिजवून घ्यायला लागतं. अगदी घट्टसर शिजवायचं नाही, तसं झाल्यास मग ते प्लॅटफॉर्मवर पातळसर असं पसरवता येत नाही. अशा पिठाच्या वड्या मग जाडसर बनतात. इथंच जर हे पीठ व्यवस्थित शिजलं नाही तर पुन्हा कढईमध्ये घेऊन आणखी 2-3 मिनिटांसाठी आपण ते पीठ पुन्हा थोडं शिजवू शकतो. पण कुकरमध्ये जर तुम्ही ते पीठ वाफवलं तर मग ते पीठ पूर्णपणे वायाच जातं. अशा पिठाच्या वड्या बिलकुल व्यवस्थित होत नाही. तर तुम्ही इथं पाहताय सर्वच वड्या इथं मस्त अशा बनत आहे. सुरळीची वडी बनवायला बिलकुल जास्ती वेळ लागत नाही. सुरुवातीचे एक 15-20 मिनिट पीठ शिजवायला आणि त्यानंतर एक 10-15 मिनिट हे रोल्स बनवायला. पीठ जर व्यवस्थित शिजलं तर रोल्स बनवायला बिलकुल जास्ती वेळ लागत नाही आणि न तुटता न चिरटता रोल्स अगदी मस्त बनतात.
तर प्लेटवरच्याही वड्या मस्त अशा निघत आहेत. यामध्ये आपण फोडणी घातली नाहीये. तर अशा दोन्ही पद्धतीने वड्या तुम्ही करून पहा आणि यातली कोणती वडी टेस्टला खूप छान लागते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं सर्व वड्या झाल्या आहेत, प्लेटमध्ये अरेंज केल्या आहेत. यावर आपण थोडी थोडी फोडणी घालून घेऊयात. त्याचसोबत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ओलं खोबरं किसून आपण यावर घालणार आहोत, म्हणजे दिसायलाही आणखी हे सुंदर दिसेल. विकतची खांदवी किंवा सुरळी वडी आणण्यापेक्षा घरच्या घरी फक्त एक वाटी बेसन पिठात मस्त अशा भरपूर सुरळी वड्या बनतात आणि चवीला एक नंबर अशा होतात. किटी पार्टीला, हळदी कुंकवाला किंवा घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी अशा पद्धतीने सुरळी वडी तुम्ही घरी नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी आवडल्यास आणि थोडी जरी उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.